कृष्णा नदी अखंडित वाहती ठेवण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना. कृष्णा महापूर नियंत्रण समितीच्या पदाधिकाऱ्यांबरोबर बैठक. कोयना धरणामध्ये SANGLI जिल्ह्याच्या हक्काचे 47.5 TMC पाणी उपलब्ध आहे. टंचाई काळासाठी म्हणून वीज निर्मितीमधील 12 TMC पाणी SANGLI जिल्ह्यासाठी मिळावे अशी जलसंपदा मंत्री devendrafadnavis यांच्याकडे मागणी केली आहे. कोयना धरणात मुबलक पाणी असतानाही कृष्णा नदी कोरडी पडण्याचं कारण काय, असा सवालही SANGLIचे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी जलसंपदा अधिकाऱ्यांकडे उपस्थित केला आहे. यापुढे कृष्णा नदी अखंडित वाहती राहिली पाहिजे अशा सूचनासुद्धा त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. कृष्णा नदी वारंवार कोरडी पडत असल्याबद्दल कृष्णा महापूर नियंत्रण समितीचे समन्वयक सर्जेराव पाटील, सेवानिवृत्त अभियंता विजयकुमार दिवाण, प्रभाकर केंगार यांनी SANGLIत पालकमंत्री सुरेश खाडे यांची भेट घेतली. त्यावेळी खाडे बोलत होते. ते पुढे म्हणाले, औद्योगिक क्षेत्रातही पाण्याची गंभीर स्थिती निर्माण झालेली आहे. कोयना वारणासह सर्व धरणांमध्ये वीज निर्मितीसाठी आवश्यक तेवढे पाणी ठेवूनही कृष्णा नदीत पाणी सोडण्याच्या जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री devendrafadnavis यांना यासंदर्भात निवेदन देऊन चर्चा केली आहे. वीज निर्मितीमधील 12 TMC पाणी SANGLI जिल्ह्याला देण्याची मागणी केली आहे, पण SANGLI जिल्ह्याच्या वाट्यातील 47.5 TMC पाण्याचा पूर्ण वापर केला नाही. SANGLI जिल्ह्याच्या हक्काचे ते सर्व पाणी वापरल्यानंतर जादा 12 TMC पाणी मिळणार आहे. कुठेही जिल्ह्यात पाणी टंचाई निर्माण होऊ नये यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत, असंही त्यांनी स्पष्ट केलं. जलसंपदा विभाग कोयना, वारणा आदी धरणातून वीज निर्मितीचे कारण पुढे करून पुरेसे पाणी नदीत सोडत नाही. त्यामुळे या नद्यांच्या काठांवरील सर्व रब्बी पिके धोक्यात आलेली आहेत. नागरिकांचे पिण्याच्या पाण्यासाठी हाल होत आहेत. औद्योगिक क्षेत्रातही गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. तरीही अधिकारी पाणी व्यवस्थापन गांभीर्यानं करत नाहीत. सातारा जिल्ह्यातील नेते पाण्याचं राजकारण करत आहेत, असा आरोप पूर नियंत्रण समितीचे निमंत्रक सर्जेराव पाटील, विजयकुमार दिवाण यांनी केला आहे.
पण जर नाही पाणी टिकलं तर आम्ही देवेंद्र भाऊंना, ते मंत्री आहेत, देवेंद्र भाऊंना आम्ही विनंती केली, जर हे पाणी कमात पडत असेल तर 11% जे विजेसाठी आपण पाणी वापरणार आहात ते पाणी आपण वीज विकत घेऊ शकतो, पण पाणी विकत घेऊ शकत नाहीये. तर हे 11% जे पाणी आहे, TMC 11 TMC पाणी आहे, हे पाणी आम्हाला शेतीला आणि आम्हाला हे ताबडतोब ते सोडण्यात यावं, त्याचाही मान्यता आम्ही ताबडतोब देऊ असं मला तिने आश्वासन दिलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.